नमस्ते, तुमचं tasty uma recipe मध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहे वांग्या बटाट्याची सुकी भाजी, जी तुम्ही डब्यासाठी किंवा जेवणासाठी अगदी सहज बनवू शकता. ही भाजी बनवायला अतिशय सोपी आहे आणि विशेष म्हणजे आणि ती सगळ्यांना खूप आवडते. चला तर मग लगेचच सुरू करूया वांग्या बटाट्याची भाजी कशी बनवायची. तर येथे मी चार वांगी आणि तीन बटाटे हे मी कट करून घेतलेले आहेत. तर या स्वादिष्ट भाजीसाठी आपल्याला फार काही जास्त मसाल्यांची किंवा साहित्याची गरज लागत नाही. आणि एक महत्त्वाची टीप, वांगी हे काळी पडू नयेत म्हणून चिरलेल्या वांग्यांमध्ये चार ते ग्लास पाणी हे टाकून घ्यायचं आणि एक चमचा भर मीठ टाकायचं, म्हणजे वांगी हे काळी पडत नाही. तर चिरलेली वांगी आणि बटाटा पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायचं. धुवून घेतलेली वांगी आणि बटाटा एका भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं आणि पाणी ते साईडला काढायचं. आता आपण लगेच फोडणी देऊया. तर सर्वात आधी आपल्याला गॅसवर हे कढई ठेवायचे आहे आणि कढईमध्ये येथे दोन मोठे चमचा आपल्याला तेल हे टाकून घ्यायचे. मोठ्या आचेवर तेल हे चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि तेल हे चांगलं गरम झालं तर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी हे टाकायचं. मोहरी हे तडतडीपर्यंत वाट बघायची, म्हणजे मोहरी तेलामध्ये छान अशी फुलली पाहिजे. मोहरी ही तेलामध्ये छान अशी फुलली तर लगेचच एक चमचाभर यामध्ये जिरे हे टाकायचं आणि जिरेसुद्धा छान असं तेलामध्ये फुलून घ्यायचं. तर मोहरी आणि जिरे टाकल्यानंतर एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून यामध्ये टाकायचं आणि ते छान असं सोनेरी रंग होईपर्यंत परतून घ्यायचे. टोमॅटोसुद्धा नरम झालेला आहे. तर टोमॅटो असं सॉफ्ट झाल्यानंतर यामध्ये सात लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून यामध्ये टाकायचे. लसूण टाकल्याने फोडणीला छान असं खमंग वास येतो. तर थोडंसं अर्धा मिनिटभर आपण लसूणसुद्धा तेलामध्ये परतून घेऊया. लसूण हे परतून घेतल्यानंतर चला आता आपण यामध्ये मूलभूत मसाले घालूया. यामध्ये पाव चमचा हळद, दोन चमचा लाल मिरची पावडर, तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तिखट व्यवस्थित मिक्स करून घेऊया तेलामध्ये. हळद आणि तिखट चांगले हे मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण स्वच्छ धुवून घेतलेले वांगे आणि बटाट्याची फोडी यामध्ये टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे आणि चवीनुसार यामध्ये मीठ हे टाकायचे. मीठ हे एक चमचा भर इतका मी टाकते. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यावर झाकण ठेवून किमान आपल्याला पाच मिनिटे याला मंद आचेवर वाफ देऊया. वाफेवर वांगे आणि बटाटे शिजताय तोपर्यंत एकीकडे आपल्याला अर्धा ग्लास इतका पाणी हे गरम करायला ठेवायचे. यामध्ये आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाण्याचा आपल्याला बिलकुलही वापर करायचा नाही. तर साधारणतः पाच मिनिटे हे झालेले आहे. याच्यावर ताट हे काढून घ्यायचं. वा, सुगंध तर छानच येतोय. तर आपण वाफवून घेतलेल्या वांगी बटाट्यामध्ये पाणी टाकूया. गरम पाणी टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट हे टाकायचं आहे. तर येथे मी दोन मोठा चमचा इतका शेंगदाण्याचं कूट हे टाकते, म्हणजेच अर्धी वाटी दाण्याचं कूट यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. शेंगदाणे हे खरपूस रंगावर भाजून ते पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याची भरड काढून यामध्ये आपल्याला टाकायचे आणि हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि पुन्हा एकदा झाकण त्याच्यावर ठेवा आणि अगदी पाच ते सात मिनटं मंद आचेवर ते शिजवून घ्या. यावेळी बटाटे आणि वांगी हे शिजवून मऊ होतील. तर सात मिनिटांनंतर हे ताट हे काढायचे. तर तयार आहे आपले साधी सोपी आणि सिंपल तसेच चविष्ट वांग्या बटाट्याची सुकी भाजी. तुम्ही पाहू शकता भाजीला रंग किती छान आलेला आहे. तर वांगी आणि बटाटे छान अशी शिजून मऊ झालेले आहे. तर गॅस लगेचच बंद करूया आणि आपण सर्व करूया. तुम्ही ही भाजी गरमागरम भाकरी, पोळी किंवा साधा वरण भात याबरोबर देखील खाऊ शकता. ही भाजी जेवणाच्या ताटाची रंगत नक्कीच वाढवेल. तुम्हाला ही वांग्या बटाट्याची चमचमीत सुकी भाजी ही कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच पारंपरिक आणि साध्या सोप्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ हे चांगलं वाटलं असेल तुम्हाला तर एक लाईक करा. लाईक करायला कंजूसी अजिबात करू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा. आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. धन्यवाद.